दे खेळत जीव यो रमू दे, गडनी घागर फुकतिया मागन मोर झुकतिया, गडनी घागर फुकती मागनी मोर झुकतिया, खेळत जीव यो रमू दे, खेळत जीव यो रमू दे, गडनी घागर फुकती मागन मोर झुकतिया, गडनी घागर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam विनोद या ठिकाणी ब्लॉग. मित्रांनो, आज आहे रक्षाबंधन, नारळी पौर्णिमेच्या आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आज आलो आम्ही कळव्याच्या खाडीमध्ये आणि परीच्या हस्ते आज आपल्या दर्याला नारळ देणार आहे. आणि बघूया, आज इकडे भरपूर गर्दी असते आणि मेन कोळी बांधव वगैरेंचा डान्स वगैरे असतो पारंपरिक नृत्य.
लग्न मस्ती असा डान्स करता करता.
चला बघूया आणि पहिले परीच्या हातामध्ये देऊया नारळ आणि दर्याला आपण शांत करूया. चला मित्रांनो, या साईडला खूप गर्दी असते आणि थोडा थोडा पाऊस पण येतोय.
तर मित्रांनो, ही आहे आपल्या कळव्याची खाडी.
तर आता परी इकडे दिलाय नारळ, सोनालीने देते म्हणजे आता. तो वाचला, ते दादा वाचले. तर मित्रांनो, दरवर्षी कोळी बांधवांचा पारंपरिक नृत्य असतो आणि थोडंसं आपण बघूया आणि मनोरंजन करूया सगळ्यांचं आणि तुमचं पण आणि माझा पण. आणि परी आता गेल्या वर्षी आलेली तेव्हा लहान होती आणि आता थोडी मोठी पण झाली, ती पण बघेल कसं काय असतं ते. चला जाऊया. ह्या साईडला खूप गर्दी झाली आणि गॅस फुगे मस्त बघा टोपी घालून आले त्यांची.
या गोलीवाल्याची शान आई तुझं देऊळ, या कोलीवाल्याची शान आई तुझं देऊळ,
तर मित्रांनो, गेल्या वर्षी पण मी इथं आलेलो नारळी पौर्णिमेला आणि जरा लवकर आलेलो.
आज थोडा लेट झाला.
दरवर्षी का लेट होते, काय काय प्रॉब्लेम काय रे?
मला नाहीच माहित, कारण परीक्षा सगळ्यांचा कळतच मला.
तर आता रक्षाबंधन आहे आपल्या सोनालीची, जायचं आहे कुर्ल्याला आणि खूप टाइम झालाय आणि नुसता लेटवर लेटच असतो मी, काय माहिती काय तुझ्या पाहिजे वाटतं. तर सोनालीचं तर होईल आज रक्षाबंधन, पण आमच्या परीची
आता भाऊजींकडे खेळतात सांगा खोया.
काय ऐकायला ना आला,
भाऊजींकडे खेळतात सांगा खोया.
काय सांगायचंय?
रक्षाबंधन सुरू
हा बघू, आता दोघांनी मनावर घेतलं तर नक्कीच.
पुढच्या वर्षी.
हा बघूया आता. परी काय ग,
टाटा कर बाबू.
तर आता जाऊया कुर्ल्याला आणि आता बघूया रक्षाबंधन.
फ्लँकीज दे सगळ्यांना.
अर्धा तास तर लागतोच कुर्ल्याला पोचायचं म्हणजे ठाण्यावर ना, नाही का? मजा आली,
दरवर्षी
मजा आली. चला आता मच्छी चालू होईल का ग?
तर तुम्ही कुठे मच्छी खालती बंद केलेला का? अशी बोलतो मच्छी चालू आहे त्या.
आमचा श्रावण नसतो दरवर्षी, असं म्हणजे राहत नाही.
सगळे दिवस आमचे सारखे.
एकदा केलेला मी श्रावण चालू, पण ते कंट्रोल झाला नाही आणि चुकून खाऊन आलो. मग जाऊ दे बोलो, श्रावण पकडायचंच नाही, नाही होत कंट्रोल.
आता मनातून यायला पाहिजे की बाबा मला ह्या श्रावण पकडायचं.
हा कंट्रोल होत नाही तर काय करणार आता, जाऊ दे, तुम्ही समजू शकता. जाऊया चला कुर्ल्याला. चला तर मित्रांनो, आता पोहोचलोय कुर्ल्याला. ट्राफिक जाम होता, खूप टाइम लागला पोचायला. आणि सोनाली तिकडे गेली पाठी स्वीट घ्यायला. हो काय घेते ती, चला दाखवतो. काय घेते का सोनाली?
कम करके पाव किलो में दो डिवाइड करके.
ओ सोनाली
हाँ हाँ मिठाई
काय घेते? बापरे,
अच्छा कौन सा है? हाँ दे दो.
सोनालीने घेतले ही मिठी, दोन बॉक्स घेतले, कारण दोन भाऊ आहेत, दोन भाऊ आहेत ना दोघांना दोन दोन. तर आता घेते सोनाली राखी.
ही छान आहे का ही छान आहे?
हे कोणती?
कोणती छान आहे?
ती चांगली.
कोणती ही? ए निकाल, सॉरी हा. कितना? दो ही. ही नाही छान वाटत?
चांगली, सगळे चांगले आहेत, सगळे चांगले आहेत.
कोणत्या? तुम्हाला कोणती आवडली?
हे बघ, मला ही आवडली.
ही.
हा मस्त लहानपणीची.
तर हा आहे सोनालीचा भाऊ.
म्हणजे तू बांधली?
तर ही आहे सोनालीची धाकटी बहीण स्नेहा.
इथे पण पडतो थोडा थोडा. हो, ताईकडे जाते आता आणि निघते. हो हो आहे. हो. नाही ग, आता कुठे जेवणार? आता तर आलोय बोलते.
तरी खाली पायाला ठेवायचे ना,
नाही, खाली कधी नाही ठेवायची परी.
पाठ द्यायचे ते.
तुझ्या पाया पड.
तरी
सोनाली, ओळख करून दे.
हा माझा भाऊ, आते भाऊ ऋषिकेश.
हा.
बरी येऊ दे आपल्या बरोबर. काय ग, हे बघ, येऊ दे, येऊ दे. काय ग, होय, हे बघ, दादा आला, बघ दादा, हे बघ दादा आला.